बे समाजवादी पार्टीचा राज्य कार्यकारिणी सदस्य या ठिकाणी बोलतोय धन्यवाद मी साधना शिंदे आ, मी जिल्हा अध्यक्ष आहे समाजवादी महिला पार्टीचे मी प्रकाश डोंबाळे संघटक आहे मी दत्ता पाकीरे समाजवादी पार्टीचा पुणे शहराचं सरचिट पुणे शहर आणि जिल्ह्याचं सरचिटणीस आहे आणि मी समाजवादी पार्टीच्या वतीनं आत्ता आप असं आपल्यासमोर असं आहे की येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीजवळ आलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताच्या अगोदरही आमचं इथं पुण्यामध्ये संमेलन होत आहे या संमेलनाचा आमच्या या पार पक्षाला चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे कारण समाजवादी विचार हा पुण्यामध्ये काही नवीन नाही पुण्यामध्ये एस एम जोशी असतील नानासाहेब गोरे असतील प्रधान मास्तर असतील भाई वैद्य असतील बाबाडाव असतील या सगळ्यांनी समाजवादी विचार जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या पुण्यामध्ये केलेलं आहे आणि त्यांनी काय त्यातच पहि ही लोकं स महानगरपालिका असेल विधानसभा असेल ह्याच गाजवलेल्या आहेत आणि समाजवादी विचारांच्या माध्यमातून वेगवेगळी कामं पुणे शहरामधली विकासाची कामं असतील ती आंदोलनाच्या माध्यमात असून सत्तेच्या माध्यमात असून ती पूर्ण केलेली आहेत पुण्यामध्ये पाहता आपण आत्ता पुण्याची परिस्थिती खूप बिकट आहे म्हणजे आत्ताची जी, जी, जी पुणे महानगरपालिकामध्ये पूर्वीचे जे नगरसेवक होते त्यांनी जवळजवळ अठ्ठ्याण्णव नगरसेवक होते आणि त्यानंतर त्यांचे अठ्ठ्याण्णव नगरसेवक परत आमदार खासदार हे सगळं असताना सुद्धा पुण्याची काय वाट लागलेली आहे हे तुमच्या माझ्या सगळ्यांना माहिती आहे आणि पुण्यामुळं या पा ह्याच्यामध्ये पुण्या शहरासारख्या शहरामध्ये इतका बकालपणा आलेला आहे आणि खूप खूप वेगवेगळ्या योजना आल्या नदी सुधारसारखी योजना आली सहाशे कोटी मिळाले परंतु सहाशे कोटी गेले कुठं हा खरा मूलभूत प्रश्न आहे नवीन पूल बांधला नवीन पूल गाळायला लागला ही वस्तुस्थिती आहे त्याचबरोबर नदी सुधारणा तुम्ही मग मधी सहाशे कोटी गेले नदीच्या आत अवतीभोवती बघितल्यानंतर काय सुधारणा झाली हा खरा मूलभूत प्रश्न आहे ज्या ठिकाणी म्हणजे यांनी आहे काय कंत्राटदारांना ब हाताशी धरून वेगवेगळी कामं आहेत परंतु ती कामं परत परत करायला लागतात आणि कंत्राटदारांकडून कमिशन घेणं काम खऱ्या अर्थानं हे गेल्या वेळेस जे सत्तेमध्ये असलेले जे नगरसेवक होते यांनी प्रामुख्याने केलेले म्हणजे यांना कंत्राटदार सांभाळ सांभाळायचं आहे का पुणे शहरातल्या महापालिकेच्या दवाखान्यांची पाय परिस्थिती आहे लोक फक्त एक आठवण करून सध्या प्रशासन आहे हां हां प्रशासन जरी असलं तर आता समजा नगरसेवक नाही आहेत गेली चार वर्षं तीन वर्ष झाली आपल्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीत प्रशासन आहे पण प्रशासनामध्ये कुणाची चालते प्रशासनामध्ये जे पाडले माझी माझी नगरसेवक असतात त्यांचंच चालते आणि त्यांचेच काय दे त्यांचेच हुकूम मांडला जातो त्यांच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी आपापले लोकांना वेगवेगळ्या पुणे शहराच्या वेगवेगळ्या भागात टपऱ्या टाकून दिल्या त्यामुळे पुणे शहराचा वाहतुकीचा प्रश्न खूप मोठा जटिल झालेला आहे म्हणजे आपण बघतो की पुण्याच्या मध्यंतरीच्या काळामध्ये पुण्यात विधानसभेमध्ये जे तासिका अध्यक्ष होते त्यावेळेस चेतन तुपे यांनी यांना प्रश्न विचारला गेला की बाबा आमच्या पुण्यामध्ये पुण्यातल्या प्र प्रश्नांसाठी काय करायचं आहे म्हणजे प्रश्न विचारणारे हेच आमदार पूर्वी नगरसेवक होते आणि प्रश्न ज्यांना विचारला ते पण नगरसेवक होते आणि ज्या ज्यांनी उत्तर कुणी दिलं तर माधुरी मिसळांनी दिलं ह्या मंत्री म्हणजे हे सगळेजण मिळून मिळून हे करतायत का पुण्यातल्या लोकांना बनवण्याचं काम करतायत का हा खरा मूलभूत प्रश्न आहे पण अशी बनवा बनवी हे भाजपच्या सत्ताधारी लोक करत आहेत आणि याच्या विरोधात पुणे शहरातल्या आता आम्ही समाजवादी पार्टीची ल कार्यकर्ते आणि सगळे जे उमेदवार असतील ते आम्ही जास्तीत जास्त संख्येने प पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार आहेत माझ्यासमोर असलेले इथं हे आमचे राज्य कार्यकारिणी सदस्य विनायक लांबे हे सुद्धा पुणे शहरातून विधानसभे आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक बत्तीस मधून निवडणूक लढवणार आहेत त्याचबरोबर हडपसर भागातनं कोंडवा भागातून कोकले नगर भागातनं आणि पुणे शहराच्या भागातनं असे वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातनं आमचे कार्यकर्ते निवडणूक लढवणार आहेत आणि आम्ही एक सांगतो की निवडणूक लढवणार आहेत पण आम्ही एक प्रामुख्याने सातत्याने सांगतो ज्या समाजवादी विचारांचा कास धरून चाललेली आहे त्याच समाजवादी विचारांनी आम्ही चालणार आमचा कार्यकर्ता आमचा निवडून आ नग काय नगरसेवक आला तर आमचा माणूस कुणाचेही पैसे खाणार नाही याची आम्ही ग्वाही देतो जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र